खूप खूप वर्षांपूर्वी पोलीस काउंटीच्या जवळ एक जादूचं हिरवं बेट होतं, ज्याचं नाव होतं क्रुटो. आणि या सुंदर राज्याच्या अगदी मधोमध उभा होता एक सुंदर राजवाडा. पण ना तो एक सामान्य राजवाडा होता, ना ते एक सामान्य राज्य. क्रुटोवर राज्य करत होती एक सुंदर आणि जादुई राजकुमारी, राजकुमारी मिरांडा. ती राजकन्या फक्त बहादूरच नव्हती, तर ती खूप ज्ञानी सुद्धा होती. तिचा स्वभाव इतका प्रेमळ होता की आजूबाजूच्या राज्यांचे राजे आणि राण्या नेहमी तिच्याकडे त्यांच्या राजकीय मुद्द्यांवर सल्ला घेण्यासाठी येत असत.
मला या जादुई जागेचं तर काही कळतच नाहीये जुलिओ.
<laughs> कोणालाच माहित नाही की हे कसं तयार झालं. राजकुमारी मिरांडा तिच्या जन्मापासून इथे राहत आहे आणि ती ज्ञानी असल्यामुळे तिला क्रोटो राज्याची राणी बनवण्यात आलं आहे.
पण एका राजवाड्यात असं एकटं राहणं किती दुःखाचं आहे. मग तो जादूचा का असेना?
अबे, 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 अहो ते एकटी नाहीये महाराज, राजकुमारी सोबत नेहमी तिच्या बारा सेविका असतातच. हो.
हो, पण असे किती दिवस एक राजकुमारी तिच्या सेविकांसोबत राहू शकते? तिला स्वतःसाठी एक योग्य जोडीदार निवडावाच लागेल नाही का? ते तिच्या राज्याच्या भल्यासाठीच असेल.
राजा चुकीचा नव्हता. क्रुटोच्या प्रजेला माहीत होतं की त्यांची राजकुमारी राज्य नक्कीच सांभाळू शकते, पण तिला असं एकटीला पाहणं वेदनादायी होतं. धन्यवाद ग्रेटा. राजकुमारी, तुम्हाला विवाहाचे इतके प्रस्ताव येत आहेत, ते सगळेच अनुरूप वाटतात. अनुरूप? एकतर त्यांना या राजवाड्याच्या जादूमध्ये रस आहे किंवा किंवा त्यांना स्वतःचा जरा जास्तच अभिमान आहे. हां, मी क्रुटोचं नशीब असं सहज कोणाच्या हाती नाही सोपवू शकत, ज्याला माझ्या राज्यावरचं माझं प्रेम समजणारच नाही. मला तो राजकुमार भेटला तर किती बरं होईल, ज्याला मी माझ्या स्वप्नात पाहिलं होतं.
राजकुमारी मिरांडा, पाताळ लोकातून वाईट शक्ती वर येत आहेत. तुमचं राज्य लवकरच एका मोठ्या संकटात सापडणार आहे. विषारी श्वास घेऊन एक सैतान येईल आणि तुम्हा सगळ्यांना गाढ झोपेत घेऊन जाईल. पण मला वचन दे राजकुमारी, तू त्याला शरण जाणार नाहीस. माझी वाट पहा राजकुमारी, माझी वाट पहा.
पण राजकुमारी, ते तर फक्त एक स्वप्न होतं. नाही, तो मला शोधतोय. मला स्वतःला ते जाणवतंय. ते फक्त स्वप्न नव्हतं, तो एक संकेत होता. तो म्हणाला, वाईट शक्ती प्रबळ होते, मी शरण जाता कामा नये. तो खूप आनंदाचा दिवस होता. क्रुटोतली प्रजा खुश होती, कारण त्यांच्या प्रिय राजकुमारीचा वाढदिवस होता. ओह, काय तो शानदार सोहळा होता! पुरुष, स्त्रिया आणि लहान मुलं सगळे नाचत होते आणि आपल्या राजकुमारीसाठी खुश होते. तो सोहळा इतका सुंदर चालला होता की लगेचच सैतानाला ते कळलं. एक दुष्ट सावली. ये वा, मस्त! ओ, हे काय आहे?
क्रुटो, तो कोण आहे? ए, कोण आहे?
आ! तू तू कोण आहेस?
राजकुमारी मिरांडा, या पृथ्वीवरील सर्वात सुंदर स्त्री. मला याचं वाईट नाही वाटलं की तुला माझं नाव माहीत नाही, कारण की तू माझ्या पाताळ लोकापासून खूप वर आहेस. माझं नाव शॅडो आहे.
म्हणजे तू पाताळ लोकातून आलायस?
मी तुझ्यासाठी एक प्रस्ताव घेऊन आलोय माझी प्रिय मिरांडा. माझा हात धर आणि माझी राणी हो. माझ्या वाईट शक्तीसमोर तू शरण ये.
मी कधीच शरण नाही जाणार, कधीच नाही. क्रुटोच्या सैन्याला धोक्याची जाणीव झाली आणि हजारो सैनिक दुष्ट शॅडोवर हल्ला करण्यासाठी त्याच्यावर चालून आले, परंतु त्यांना त्याच्या शक्तीचा अंदाज नाही आला.
हुश.
अक्षरशः एका क्षणात शॅडोच्या त्या विषारी उच्छ्वासामुळे प्रत्येक जण गाढ झोपी गेला. नाही! शॅडो त्याचा विषारी उच्छ्वास राजकुमारी आणि तिच्या दासींवर सोडणारच होता. तेवढ्यात राजकुमारीने लगेच त्याला फ्रीज केलं.
औ.
सगळे ताबडतोब राजवाड्यात जा, जा. शॅडोने स्वतःला मोकळं केलं आणि राजकुमारीचा पाठलाग करू लागला. त्याने त्याचा श्वास दासींवर सोडला. त्या सगळ्या हवेतच गाढ झोपल्या, पण राजकुमारी सावध होती.
तू आणि तुझं राज्य आता माझं आहे राजकुमारी. कितीही वेळ लागला तरी मी वाट पाहीन. तू मला फ्रीज नाही करू शकत मिरांडा.
नंतर शॅडोने राजवाड्याभोवती खूप उंच भिंत उभी केली आणि त्याने त्याच्या तीन डोक्याच्या विश्वासू ड्रॅगनला राजवाड्याची राखण करण्यासाठी ठेवलं. राजकुमारी मिरांडा आता तिच्या स्वतःच्याच घरी बंदी होती.
एकेकाळचं भव्य सुंदर क्रुटो आज गाढ झोपी गेलं होतं. राजकुमारी मिरांडा तिचे दिवस या विचारात घालवत होती की स्वतःचं राज्य कसं वाचवायचं. शॅडोने हार मानली नव्हती, पण प्रत्येक वेळी जेव्हा त्याने राजकुमारीशी बोलण्याचं धाडस केलं तेव्हा त्याला फ्रीज करण्याचा विचार शॅडोला तिच्यापासून दूर ठेवायचा. ती त्याला शरण जाऊ शकत होती, पण तिला माहीत होतं की शॅडो पाताळवासियांना बोलवून तिच्या राज्याचा विनाश करेल. <laughs> मी काय करू? ओह, मी काय करू?
राजकुमारी, जरा माझं ऐक. तुझ्या सर्व चिंता दूर होतील. साता समुद्रापलीकडे राहतो एक शूर राजकुमार, राजकुमार हिरो. त्याला शॅडोबद्दल आणि त्याच्या उदयाबाबत सर्व माहिती आहे. हे पुराणात लिहिले राजकुमारी. समुद्राच्या सगळ्यात खोल भागात असलेली जादूची अंगठी जो कोणी हस्तगत करेल त्याला शॅडोचा जीव कशात आहे हे कळेल आणि त्याला हरवेल. तुझ्या स्वप्नातला राजकुमार त्याच अंगठीच्या शोधात होता, तेव्हा त्याला समुद्री चाच्यांनी पकडलं आणि खोल समुद्रात कैदी बनवलं. पण राजकुमारी, आता मी हे पाहू शकतो की त्याने स्वतःची सुटका केली आहे.
ओह, कृपा करून, कृपा करून मला दाखवा की तो कोण आहे आणि यावेळी कुठे आहे. तो सूर्य असल्यामुळे पृथ्वीवरचं सगळं काही पाहू शकत होता. तर त्याने राजकुमार हिरोला खोल समुद्रात पाहिलं आणि त्याचं प्रतिबिंब राजकुमारीला दाखवलं. राजकुमार हिरो खोल पाण्यात जादुई प्राण्यांसोबत लढत होता. आपल्या शौर्यामुळे आणि दृढ निश्चयामुळे राजकुमार हिरो तिथे पोहोचला जिथे अंगठी होती. तिथे सक्त पहारा होता. शूर राजकुमाराने पाण्यात सूर मारला आणि पिंजरा तोडला. राजकुमार हिरोने ती अंगठी मिळवली होती. आता काय सूर्य?
आता त्याला घनदाट जंगलात जाऊन अंड शोधायचं आहे. ते अंड ज्यात शॅडोचा जीव आहे. चिंता करू नकोस राजकुमारी, मी तुला सगळं काही दाखवेन.
महाराज, आपण आपलं सैन्य इथे आणलं पाहिजे.
नाही अल्बेन, एका मोठ्या ओकच्या झाडाखाली त्या अंड्यावर एक ससा पहारा देतोय. सैन्यामुळे ससा सावध होईल आणि अंड चोरण्याची एकमेव संधी आपण गमावून बसू. मी माझ्या राजकुमारीला वचन दिलंय आणि ते वचन मला पूर्ण करायचंय. ते पहा.
राजकुमाराने त्याच्या जवळचा दोर काढला आणि झाडाच्या सगळ्यात मोठ्या फांदीला बांधला. पूर्ण ताकद लावून तो खेचला. त्याचे हात चुरचुरत होते, शरीर थरथरत होतं, पण त्याने दोर सोडला नाही आणि शेवटी ते झाड पडलं. त्या झाडाखाली एक खड्डा होता ज्यात एक ससा होता आणि त्याच्या हातात होतं एक जरा जास्तच मोठं अंड. जसा राजकुमाराने त्याचा हात आतमध्ये घातला ससा त्याचा हात ढकलू लागला, पण राजकुमाराने हार मानली नाही. त्याने पुन्हा त्याचा हात आत टाकला आणि पटकन ते अंड पकडलं.
चल अल्बेन, इथून निघूया. आह, ओह, आता क्रुटोला.
राजकुमाराचं अचाट शौर्य पाहिल्यावर आता राजकुमारीला त्याला कधी भेटेन असं झालं होतं.
राजकुमारी, तू ठीक आहेस ना?
ओह राजकुमार, आता त्याने काही फरक नाही पडत, कारण आता तू आलायस. पण सावध राहा, कारण शॅडो एक जादूगार आहे. राजकुमार, तिकडे बघ. असं दृश्य जे शूर योद्ध्याला सुद्धा घाबरवेल, त्याचा राजकुमार हिरोवर काही परिणाम झाला नाही. त्याने आपली तलवार काढली आणि घनघोर लढाईनंतर तीन डोक्याचा ड्रॅगन मारला गेला. स्वतःचा इमानी प्राणी मारला गेल्याचं पाहताच शॅडो गरजला आणि आकाशात वर आला.
तुझी हिंमत कशी झाली? मी इथे तुला काहीतरी द्यायला आलोय शॅडो. मला असं वाटतं की हे तुझं आहे. नाही, ते माझ्याकडे दे.
आणि मग क्षणभरात
नाही.
शॅडोचा अंत झाला. क्रुटो पुन्हा पहिल्यासारखं झालं. एका नव्या सकाळी सगळेजण जागे झाले. ते त्यांच्या प्रियजनांना भेटले आणि आनंदी झाले. माझ्या शूर राजकुमारा, तू त्या दुष्टाला हरवलंस.
हो, बरोबर आहे. मी तर फक्त त्याच्या जादूला हरवलंय, पण तू तर त्याच्या इच्छाशक्तीला हरवलंयस, त्याला शरण न जाण्याच्या दृढ निश्चयामुळे. आपल्या विवाहासाठी तुझा हात मागणं हे माझं सौभाग्य असेल, माझी शूर राजकुमारी.
राजकुमारीने आनंदाने होकार दिला. राजकुमारी मिरांडा आणि राजकुमार हिरोने आपलं राज्य वाचवलं आणि कायमचे बंधनात बांधले गेले. त्यांनी शतकानुशतकं क्रुटोवर राज्य केलं आणि कायम सुखात राहिले.